हॅलो, इयत्ता आठवी, नमस्ते. आज आपल्याला बहुपदीचा भागाकार म्हणजे पॉलिनॉमियल्स डिव्हिजन्स हे चॅप्टर सेमी इंग्लिश व मराठी एकत्र घेत आहेत आणि परीक्षा फार जवळ येत आहेत. दहा पॉईंट दोन भागाकार करा हा भाग थोडासा टफ जातो, तर मी शिकवते बघा. आणि पूर्ण तुम्ही तुम्हाला समजल्यानंतर अवघड त्यात काही नाहीये, लक्षात येईल तुम्हाला. फक्त भागाकार करताना गुणाकार करताना व्यवस्थित करा, चुकू नका, म्हणजे परफेक्ट येते. बघा, पहिलं divide and write the quotient and remainder. बहुपदींचा भागाकार करा आणि भागाकार व बाकी लिहा असा प्रश्न असू शकतो. बघा, पहिला प्रश्न आहे, इथं सोडवून देते. वाय वर्ग अधिक दहा वाय अधिक चोवीस भागिले वाय अधिक चार. काय करायचं तिथं फक्त सगळं करते बाळांनो. या वाय वर्गला म्हणजे वाय अधिक वाय, ह्या वाय वर्गला म्हणजे वाय गुणिले वाय ला या वाय नी भागायचं. वाय न भागल्यानंतर काय येणार इथं, हे भागाकाराला वाय. पुन्हा या वाय नी काय करायचं, या वाय नी हा वाय आहे म्हणजे इथं भागाकार आला, इथं लिहिला वाय. पुन्हा काय करायचं, या आलेल्या वाय नी कशाला गुणायचं, वाय अधिक चार ला. या वाय नी वाय अधिक चार ला गुणायचं, या बाजूला गुणून द्यायचं. वाय नी वाय ला गुणलं काय येणार, वाय चा वर्ग. वाय न चार ला गुणलं किती येणार, चार वाय. तर वाय वर्ग अधिक चार वाय. आता यांची काय करायची, तिथे येणार वजाबाकी, तिथे येणार वजाबाकी, म्हणजे त्याचं मूळचं चिन्ह निघून जातं. हे अधिक चिन्ह इथलं निघून गेलं, इथं काय चिन्हच नाहीये. मग चिन्ह निघून गेल्यानंतर काय होणार बघा, हे वाय वर्गला वाय वर्ग गेले ते झिरो राहिलं. एकाला अधिक चिन्ह आहे, एकाला वजा चिन्ह आहे, वजाबाकी होणार. दहा मधून चार गेले, सहा वाय राहिले, कसले इथं प्लस. पुढचे आहे असं उकरून लिहूया, अधिक चोवीस. आता याच्या नंतरची स्टेप बघा, हे सहा वाय आहेत ना, इथे लिहून घेतले. पुन्हा आणि त्याला कशाने भागायचं, वाय नीच भागायचं. मग वाय ला वाय गेले किती राहिले, सहा. सहा राहिले तर राहिलेले सहा हा काय असेल, भागाकार असेल, अधिक सहा.
वाय अधिक सहा हा भागाकार आला. पुन्हा काय करायचं? पुन्हा आणि ह्या सहा आणि वाय अधिक चार ला गुणायचं. वाय अधिक चार काय आलं यांचा गुणाकार? सहा वाय अधिक साही चौक चोवीस. मग इथे लिहायचं सहा वाय अधिक चोवीस. पुन्हा याची काय करायची? वजाबाकी. इथे चिन्ह वजा, इथे चिन्ह वजा, म्हणजे हा अधिक निघून गेला. अधिक वजा आले की झिरो. मग इथं काय येणार? कोशंट म्हणजे भागाकार. भागाकार म्हणजेच काय म्हणायचं? कोशंट किती येणार? वाय अधिक सहा. त्यानंतर काय येणार? बाकी. बाकीला काय म्हणतो आपण? रिमाइंडर. किती येणार? झिरो. हे असं लिहावं लागणार तुम्हाला. मग त्याचे पैकीच्या पैकी गुण तुम्हाला इथं मिळतील. बघा आता दुसरं बघूया यातलं गणित. हे तुम्हाला लक्षात आलं असेल बाळांनो. दुसरं गणित आहे पी वर्ग अधिक सात पी, पी वर्ग अधिक सात पी वजा पाच आणि याला भागाकारामध्ये आहे पी वर्ग अधिक सात पी वजा पाच पी अधिक तीन. यांनी भागायचंय. बघा आता पी वर्ग अधिक सात पी वजा पाच याला भागायचंय पी अधिक तीन ने. खर्च करून घेऊया. काय करायचं? पी न पी गुणिले पी, याला भागायचंय कशानं? पी न. पी ला पी निघून गेला, राहिला कोण? पी. तो कुठे लिहायचा? इथं वरती भागाकारमध्ये आलेला पी इथे येणार पी. त्यानंतर ह्या पी न कशाला गुणायचं? पी अधिक तीन ला. पी अधिक तीन ला गुणायचं. पी न पी ला गुणलं की किती येणार? पी चा वर्ग. पी न तीन ला गुणलं की किती येणार? तीन पी. इथे लिहायचं मग खाली पी वर्ग अधिक तीन पी. आता याची काय होणार? इथं वजाबाकी, इथं वजाबाकी, म्हणजे अधिक चिन्ह गेलं. मग सात मधून तीन गेले किती उरले? चार. मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक चार पी, उतरून काय घ्यायचे? वजा पाच. पुन्हा ह्या वजा चार पी ला आपण इथं पूर्ण झालं हे अधिक चार पी आहे ना, चिन्ह द्यायची गरज नाही. चार पी ला पुन्हा आणि ह्या पी न भागायचं. पी ला पी गेले किती आले? चार. ते चार काय आले त्याचे?
काय आला त्याचा भागाकार, म्हणजे अधिक चार आला भागाकार, पी अधिक चार. पुन्हा काय करायचं, हे आलेल्या चार नी, कारण कारण इथे काय लिहायचं तर हे गुणाकार करून लिहायचं असतं. पी अधिक तीन, इथे इथं गुणलं चार न पी ला गुणलं चार पी आलं आणि चार न तीन ला गुणलं तीन चौक बारा, म्हणजे काय आलं चार पी अधिक बारा. काय होणार, चिन्ह बदलणार. चिन्ह बदलणार म्हणजे इथं वजा होणार, इथं काय होणार अधिक वजा होणार, म्हणजे पीला पी गेला झिरो उरला. बारा समान चिन्हांची बेरीज करायची असते. बारा आणि पाच किती आले सतरा वजा सतरा. मग आपण इथं भागाकार, भागाकार किती येणार पी अधिक चार, म्हणजे त्याला काय म्हणतो कोशंट. कोशंट किती आला पी अधिक चार. आणि बाकी, बाकीला काय म्हणतो रिमाइंडर, किती आली वजा सतरा. आलं ना बाळांनो? चला पुढचं गणित बघूया. पुढचं गणित काय आहे? पुढचं गणित आहे तिसरं, तीन एक्स असं दिलेलं आहे आपल्याला. तीन एक्स अधिक दोन एक्स चा वर्ग अधिक चार एक्स चा घन भागिले एक्स वजा चार असं सांगितलेलं आहे बाळांनो. आता हे काय करावं लागणार आहे आपल्याला, व्यवस्थित करून लिहावं लागणार आहे. कसं लिहिणार, पहिला ज्याचा घात जास्त ती पहिल्यांदा चार एक्स चा घन, त्यानंतर अधिक दोन एक्स चा वर्ग, त्यानंतर अधिक तीन एक्स झाला ना. तिसरा घात, दुसरा घात, पहिला घात, इथं संख्या नाही म्हणून इथं काय करायचं अधिक झिरो, आणि याला भागायचं कशाने एक्स वजा चार भागायचं. बघा आता सुरुवातीला किती येणार चार एक्स घन, म्हणजे चार गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स, याला भागणार कशाने ह्या एक्स ने भागायचं. एक्स एक्स निघून गेले, किती राहिले चार एक्स वर्ग. चार एक्स वर्ग हा काय आला त्याचा, चार एक्स वर्ग हा त्याचा भागाकार आला चार एक्स वर्ग, तर चार एक्स चा वर्ग. पुन्हा काय करायचं, चार एक्स वर्गनी त्याला गुणून द्यायचं, चार एक्स चा वर्ग कंसामध्ये एक्स वजा चार.
मग बघा आता आतमध्ये गुणल्यावर काय येणार? चार एक्स चा घन चार चौक सोळा एक्स वर्ग. मग इथे लिहायचं चार एक्स चा घन वजा सोळा एक्स चा वर्ग. चिन्ह बदलायची तर वजा येणार, तर अधिक वजाबाकी करतो आपण. मग हे वजा चिन्ह इथलं काय होणार? निघून जाणार. इथं आला झिरो, अधिक अधिक बेरीज सोळा आणि दोन अठरा, अठरा एक्स चा वर्ग अधिक तीन एक्स. मग पुन्हा काय करायचे? पुन्हा हे अठरा एक्स वर्ग घ्यायचे, अठरा एक्स चा वर्ग कशाने भागायचे? एक्स नी. म्हणजे अठरा एक्स वर्गच कसं करायचं रूपांतर? अठरा गुणिले एक्स गुणिले एक्स, त्याला कशाने भागायचे? एक्स नी. म्हणजे किती राहणार? अठरा एक्स. अठरा एक्स हे काय आले? अठरा एक्स हा भागाकार आला अधिक अठरा एक्स हा काय आला त्याचा भागाकार. पुन्हा या अठरा एक्स नी कशाने गुणायचं? अठरा एक्स नी एक्स वजा चार ला गुणायचं, एक्स वजा चार यानं याला गुणलं काय येणार? अठरा एक्स चा वर्ग, अठरा चौक बहात्तर एक्स. पुन्हा लिहायचं अठरा एक्स वर्ग वजा बहात्तर एक्स. पुन्हा काय होणार? याची चिन्ह बदलणार, चिन्ह बदलणार इथं वजा होणार, इथं अधिक होणार. हे इथं झिरो, बहात्तर आणि तीन किती झाले? पंच्याहत्तर एक्स, बरोबर का? भागिले काय प्लस काय लिहून घ्यायचा? झिरो. पुन्हा काय करायचं? या पंच्याहत्तर एक्स ला कशाने भागायचं? या एक्स ने. म्हणजे एक्स ला एक्स निघून गेला, किती राहिला? पंच्याहत्तर. तर अधिक पंच्याहत्तर राहिला. त्या पंच्याहत्तर नी काय करायचं? पुन्हा एक्स वजा चार ला पंच्याहत्तर एक्स वजा चार, पंच्याहत्तर न एक्स ला गुणलं की किती येणार? पंच्याहत्तर एक्स. आणि पंच्याहत्तर चौक चार पंचे वीस, दोन सात चौक अठ्ठावीस आणि दोन तीस, किती आले? तीनशे. कसले? वजा तीनशे. मग किती लिहून घ्यायचे? हे आलेलं इथे येणार पंच्याहत्तर एक्स वजा तीनशे. आता इथं काय होणार? चिन्ह बदलणार. चिन्ह बदलणार म्हटल्यानंतर इथं अधिक आहे तर वजा होणार, वजा इथं अधिक होणार, म्हणजे इथं झिरो राहिला आणि इथं किती बाकी राहिली? तीनशे. बघा म्हणजेच भागाकार काय आला आपला? हा भागाकार आला. मग इथे लिहायचं काय? भागाकार हे लिहायला सांगितले आपल्याला. क्वोशंट किती आला? चार एक्स वर्ग अधिक अठरा एक्स अधिक पंच्याहत्तर आणि बाकी बाकी किती आली आपली? तीनशे. कळालं ना बाळांनो? या पद्धतीनं कितवं गणित? तिसरं गणित पूर्ण झालं. आता चौथं गणित बघू. चौथं गणित आहे दोन यम चा घन, दोन यम चा घन अधिक यम चा वर्ग अधिक यम अधिक नऊ भागिले दोन यम वजा एक. बघा आता हे कसं सोडवायचं. तिथे लिहून घेऊया. दोन यम चा घन अधिक m square plus m plus nine, तिसरा घात, दुसरा घात, पहिला घात आणि संख्या divide two m minus one. Same to same आता कसं सोडवलं तसंच काय करायचं, हे दोन यम घन दोन गुणिले यम गुणिले यम गुणिले यम तीन वेळा लिहिले. त्याला भागाकारामध्ये काय येणार? फक्त दोन यम, दोन यम, दोन ला दोन गेले, यम ला यम गेले, किती राहिले इथं? यम चा स्क्वेअर. यम चा स्क्वेअर हे काय येणार? यम चा स्क्वेअर हे भागाकारामध्ये येणार यम चा स्क्वेअर. पुन्हा काय करायचं, या यम च्या स्क्वेअरनी दोन यम ला यम चा वर्ग दोन यम वजा एक ला गुणायचं. यानं याला गुणलं काय येणार? दोन यम चा घन, कारण इथले दोन आणि इथला एक, वजा यम नी एक ला गुणलं काय येणार? यम चा वर्ग, मग याच्या खाली येणार दोन यम चा घन वजा यम चा वर्ग. बघा आता इथं इथं चिन्ह बदलणार, वजा आणि इथं काय येणार? अधिक. तिथं प्लस मायनस गेले, झिरो आहे. तिथं एक काही नाही म्हणजे एक एक आहे, एक आणि एक दोन यम चा वर्ग अधिक यम एवढं लिहून घ्यायचं. त्यानंतर इथं पुढची स्टेप काय करायचं, दोन यम वर्ग, दोन गुणिले यम गुणिले यम, कशाने भागायचं? फक्त दोन यम नी. दोन यम नी भागलं, हे यम ला यम गेले, दोन ला दोन गेले, राहिले काय इथं यम. हे राहिलेले यम काय आले इथं भागाकारामध्ये आले. चिन्ह महत्वाची आहेत बरं का बाळांनो इथं सुद्धा. आता ह्या यम नी काय करायचं, या पूर्ण संख्येला गुणायचं. यम कंसात दोन यम वजा एक, आणि याला गुणल्यानंतर काय येणार, दोन यम चा वर्ग वजा एक नी एम ला गुणल्यावर वजा एम, मग दोन एम वर्ग वजा एम, चिन्ह पुन्हा बदलणार, इथं वजा होणार इथं अधिक होणार. मग काय इथं एम वर्ग लावू, एम वर्ग गेलं झिरो, इथला एक इथला एक, दोन एम आले अधिक नऊ. पुन्हा काय करायचे आता, पुन्हा आणि हे दोन एम घ्यायचे, दोन एम घ्यायचे आणि त्याला कशाने भागायचं, दोन एम नीच. दोन एम ला दोन एम नी भागलं की किती उत्तर येणार, एक. ते कुठं लिहायचं, आलेलं हे एक भागाकारामध्ये अधिक एक. मग काय करायचं, या एक नी कशाला गुणायचं, या एक नी याला गुणायचं, एक दोन एम वजा एक, काय येणार, किती येणार, दोन एम वजा एक. काय करायचं ते लिहून टाकायचं, दोन एम वजा एक, चिन्ह बदलणार, इथं वजा, इथं अधिक, इथं झिरो, नऊ आणि एक, कारण समान बेरीज, समान चिन्ह बेरीज, नऊ आणि एक दहा. मग कसं येणार बघा, पहिल्यांदा काय काढायची आपल्याला, कोशंट, भागाकार. भागाकार म्हणजे कोशंट किती आला, एम वर्ग अधिक एम अधिक एक. बाकी, बाकी म्हणजे काय, रिमाइंडर. रिमाइंडर किती आली आपली बाकी, दहा. झाला की नाही बाळांनो, सोपा आहे ना का काय अवघड आहे? आता पाचवं गणित बघूया. चार गणित आपली कंप्लीट झालेली आहे. पाचवं गणित बघा. पाचवं गणित काय दिलेलं आहे आपल्याला, पाचवं गणित दिलेलं आहे तीन एक्स चा तीन एक्स तीन एक्स वजा तीन एक्स वर्ग वजा बारा अधिक एक्स चा चौथा घात अधिक एक्स चा घन ह्याला भागिले दोन अधिक एक्स वर्ग असं विचारलेलं आहे. ते काय करावं लागणार आहे आपल्याला, सरळ करून घ्यावं लागणार आहे बाळांनो. कसं करणार सरळ आहे, पहिल्यांदा मोठा घात हा एक्स चा चौथा घात, त्यानंतर हे येणार एक्स चा घन, त्यानंतर वजा तीन एक्स वर्ग म्हणजे चौथा घात, तिसरा घात, दुसरा घात, नंतर अधिक तीन एक्स संख्या, नंतर संख्या काय येणार वजा बारा, त्याला भागाकार पहिल्यांदा एक्स वर्ग अधिक दोन असं करून घ्यायचे आणि नंतर भागायचं. बघा पटपट भागून घेऊया. एक्स चा चौथा घात अधिक एक्स चा घन वजा तीन एक्स वर्ग अधिक तीन एक्स वजा बारा, याला भागायचं कशाने, एक्स वर्ग अधिक दोन नी भागायचं. बघा भागूया.
काय करायचं आता? पहिल्यांदा सेम टू सेम एक्स चा चौथा घात एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स चार वेळा लिहिले. त्याला एक्स वर्ग म्हणजे एक्स गुणिले एक्स म्हणजे हे दोन एक्स गेले, किती राहिला इथं एक्स चा वर्ग. इथं काय लिहायचंय? एक्स चा वर्ग. पुन्हा हे एक्स च्या वर्गाने काय करायचं? याला गुणायचं. एक्स चा वर्ग कंसात एक्स वर्ग अधिक दोन, एक्स चा दुसरा दुसरा किती आला? चौथा, अधिक इथं किती येणार? दोन एक्स चा वर्ग म्हणजे एक्स चा चौथा घात किती येणार? अधिक दोन एक्स चा वर्ग असे येणार. आता चिन्हांची काय होणार इथं? इथलं चिन्ह वजा येणार, हे इथं वजा म्हणजे हे निघून गेलं, इथं राहिलं झिरो, कारण हे वर्गाखाली वर्ग लिहून घेणं गरजेचं आहे बाळांनो. तीन आणि दोन किती झाला इथं? वजा पाच एक्स वर्ग झाला. आणि हा हा असा खाली उतरून द्यायचा अधिक एक्स चा घन. आता पुन्हा आणि याचा भागाकार, कशाचा भागाकार? पुन्हा भागाकार करायचा हा एक्स चा घन, एक्स च्या घनाला कशाने भागायचं? एक्स वर्ग. एक्स चा घन म्हणजे कसं लिहितो आपण? एक्स चा घन कसं लिहितो? एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स, त्याला भागिले काय आहे? एक्स चा वर्ग म्हणजे कसं लिहितो? एक्स गुणिले एक्स. हे दोन गेले, किती राहिला? नुसता एक्स. भागाकारामध्ये काय आला बघा आता, हे एक्स वर्ग आले, पुन्हा हा एक्स अधिक एक्स आला, इथे एक्स वर्ग आणि इथं अधिक एक्स. पुन्हा एक्स नी काय करायचं? या एक्स नी कशाला गुणायचं? याला गुणायचं. एक्स वर्ग अधिक दोन ला गुणायचं. एक्स ने याला गुणलं, एक्स चा घन आला, प्लस याला गुणलं किती आले? दोन एक्स. तिथे लिहूया, तिथं अधिक तीन एक्स वरचे आणि तिथं खाली उतरावे लागते, कारण का तर इथं एक्स आले म्हणून. घनाखाली घन लिहायचा, इथं एक्स चा घन लिहिला, एक्स च्या खाली एक्स लिहायचे अधिक दोन एक्स. बघा काय होणार, इथं वजा म्हणजे इथं आलं झिरो, हे खाली आहे असंच उतरायचं वजा पाच एक्स वर्ग. तिथे चिन्ह काय येणार? वजा. तीन मधून दोन गेलं म्हणजे किती येणार? अधिक एक्स, एवढाच येणार ना. तीन मधून हे तीन मधून काय दोन गेल्यानंतर काय राहतं? एक एक्स, मोठ्या संख्येचे चिन्ह अधिक. पुन्हा काय करायचं आता? हे घ्यायचे काय? वजा पाच गुणिले एक्स गुणिले एक्स, त्याला कशाने भागायचं? ह्या एक्स वर्गाने, एक्स गुणिले एक्स.
हे एक्स ला एक्स गेले, किती राहिले? वजा पाच. म्हणजे इथं आले वजा पाच. वजा पाच न कशाला गुणायचं? तर याला गुणायचं. वजा पाच. वजा पाच गुणिले एक्स वर्ग अधिक दोन. काय येणार बघा, यांना याला गुणलं वजा पाच एक्स वर्ग, पाच दुनी पाच दुनी दहा, वजा दहा, म्हणजे हे वजा बारा आहेत ना, हे असे खाली जोडून घ्यायचे, वजा बारा. हे पाच एक्स वर्ग वजा पाच एक्स वर्ग इथं येणार आणि हे वजा दहा इथं येणार, कारण चिन्हात एक्स वर्ग खाली एक्स वर्ग आणि संख्येखाली संख्या लिहायची असती, तर चिन्ह काय होणार? बदलणार. चिन्ह काय होणार इथं? अधिक, ते जाणार. इथं पण काय होणार? अधिक, ते जाणार. म्हणजे इथं किती आला? वजा आणि अधिक इथं झाला झिरो. आता इथं बघा, बारातनं दहा गेले, किती उरले? वजा दोन. उतरून काय घ्यायचं वरचा? अधिक एक्स. मग काय करायचं? काय करायचं? तिथं किती घ्यायची? एक्स वर्गला एक्स न भागायचं. येते का? नाही, कारण हे मोठं आहे, हे लहान आहे, त्यामुळे इथंच थांबतो. म्हणजे ही काय आली? बाकी, आणि हा काय आला? भागाकार. म्हणजे बघा भागाकार क्वोशंट, क्वोशंट किती आला? एक्स वर्ग अधिक एक्स वजा पाच, बाकी रिमाइंडर, रिमाइंडर किती आली? एक्स वजा दोन. झालं का नाही बाळांनो? या पद्धतीनं ही पाच गणित सोडवून झालेली आहेत. बहुतेक एक गणित काहीतरी राहत आहे, सहावं गणित. सहावं गणित काय आहे? ए चा चौथा घात, ए चा चौथा घात वजा ए चा घन अधिक ए चा वर्ग वजा ए अधिक एक. याला भागाकारामध्ये कोण आहे? ए घन वजा दोन, ए घन वजा दोन. यांचा भागाकार करूया आता पट पट पट. बघा पहिल्यांदा काय करायचे भागाकारमध्ये? ए चा चौथा घात घ्यायचा, ए गुणिले ए गुणिले ए, वर लिहिते तुम्हाला कळणार नाही म्हणून, एक दोन तीन चार. याला भागाकार मध्ये काय येणार? ए घन. ए घन एक दोन तीन म्हणजे हे गेले, किती राहिले? एक. एक काय आला हा? एक काय आला हा भागाकार. आता ये काय करायचं? याला गुणायचं. ए कंसामध्ये ए घन वजा दोन, काय आला? ए चा चौथा घन वजा दोन ए. कुठं आहे बघा, ए चा चौथा घात इथं आहे, चौथा घात इथं लिहिला, त्यानंतर वजा दोन ए, ए खाली ए लिहायचे, इथं चिन्ह वजा, इथं चिन्ह अधिक, हे निघून गेलं. मग तिथनं जिथं आला झिरो, तिथं काय आले? दोन मधून एक गेले, नुसते ए आले, दोनातनं एक गेला एक, एक. आता हे पुढचं लिहून घ्यावं लागणार आहे. काय येणार आहे? वजा एक घन अधिक ए वर्ग, ए वर्ग आणि तिथं काय येणार आहे? अधिक एक. बघा आता पुन्हा काय येणार? तिथं ए घन, ए घन न ए घनला भागायचं. ए घन कसला आले? वजा ए घन न ए घनला भागायचं, किती येणार? वजा एक. वजा ए घन न ए घनला भागलं, मग तिथं वजा एक आली. मग वजा एक आली म्हटल्यानंतर काय करायचं बघा, वजा एक निवडून घ्यायचं, वजा एक कंसामध्ये एकचा घन वजा दोन, इथे गुणले वजा एक घन वजा वजा अधिक दोन, मग इथे लिहायचं वजा एक घन, हे अधिक एक आहे, इथं काय येणार आहे? अधिक दोन. संख्येखाली संख्या उघडून घ्यायची, चिन्ह पुन्हा बदलणार, इथं वजा आहे तर काय होणार? अधिक, इथं अधिक आहे तर काय होणार? वजा. म्हणजे इथं गेले, इथं काय राहणार? झिरो. इथं दोन मधून एक गेला, वजा एक राहिला. आता कारण मोठ्या संख्येतून लहान संख्या गेली, मोठ्या संख्येचं चिन्ह पुन्हा हे राहिलेलं ए वर्ग अधिक ए, याच्या पुढं हे राहिलेला वजा एक, काही करता येत नाही. मग काय करायचं? कारण की आलेली संख्या लहान आली नाही, याच्यापेक्षा इथं लहान आली तर तिथं भागणं थांबवायचं. तिथं चौथा घात असता तर एकंड भागला असतं, ए वर्गला ते एकंड भागता येईल का? नाही. म्हणून ही काय आली? बाकी. भागाकार काय आला? भागाकार, भागाकार क्वोशंट काय आला? ए वजा एक आणि रिमाइंडर बाकी.
रिमाइंडर किती आली? ए वर्ग अधिक ए वजा एक. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इयत्ता नववीच्या वर्गात माझ्यासोबत राहा. तुम्हाला परीक्षेच्या शुभेच्छा.